शमशेर भाई, ते आपलं नेहमीचं प्रीमियम चिकन द्या ना.
हाँ, ये आपके लिए काटा है, फ्रेश चिकन है एकदम. और ये मशीन है, ये मशीन से कट करके पीस मार के आपको दे, ये लीजिए.
चला, आपण आता चिकन ग्रेव्ही बनवूयात. हे बघा, आता मी चिकन घेऊन आले. हे आम्ही प्रीमियम चिकनच रोज यूज करतो. ह्याचं क्वालिटी पण छान आहे. सो आम्ही आता मॅरिनेट करतोय हे. तर पहिलं हळद, हे छान मॅरिनेट करून घ्यायचं. हे मॅरिनेट करून एक 10 to 15 minutes आम्ही साईडला ठेवतो अँड परत आता ग्रेव्हीची तयारी करायची. चला, हे चिकन मॅरिनेट करून 10-15 मिनिट्स झालेत. आपण आता चिकन आळणी बनवूयात.
काय आपलं नाव?
काजल.
काजल.
तर हे चिकन परतून थोडंसं आपण पाणी घालून ह्याला वाफलून घ्यायचं. सो चिकन आळणी तयार होईल. तर हे आपण बिना पाण्याचं करणार आहे. ऑलरेडी मीठ टाकले तर ते पाणी सुटेल, त्याला वरती प्लेट ठेवून आणि हे करून घेणार. ठीक आहे. तर हे पाणी वतायचं आणि हेच पाणी नंतर यूज करायचं आपण चिकन ग्रेव्ही करताना. आता आपण भेटू 15-20 मिनिटानंतर ना चिकन ग्रेव्ही करतो. तर हे आपलं चिकन आळणी तयार झालेलं आहे. ह्याच्यात जसं पाणी गरम होईल होईल तसं वतलं आणि हे आळणी तयार झालेली आहे. आता नेक्स्ट चिकन ग्रेव्ही करायला आपण स्टार्ट करूया.
आता ग्रेव्ही बनवणार आपण.
हां, चिकन ग्रेव्ही. तर आपण आता बनवणार आहोत चिकन ग्रेव्ही. त्याच्यासाठी 3 पळ्या तेल.
आपण जॉब करून व्यवसाय करता?
येस.
अच्छा, मग कशामध्ये जॉब करता आपण?
मी आहे MNCमध्ये जॉबला आहे विक्रोळीला.
अच्छा, विक्रोळीमध्ये.
तर आता हे तेल तापलं आहे. आपण आपले खडे मसाले टाकणार. तेजपत्ता, दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि स्टार अनिस, जिरा, कांदा. हे चांगलं परतून घ्यायचं. आता जाणार अद्रक लसूण पेस्ट 1 चमचा. तर आपण आता टाकणार आपलं वाटण. ठीक आहे. तर आता हे वाटण आहे, कांदा, टोमॅटो आणि आमचे मसाले आहेत.
अच्छा. अच्छा.
तर आता हे मसाला भाजले, साईडला बघा तेल सुटले. तर आपण ह्याच्यात टाकणार आहोत आता हा आमचा घाटी मसाला, जो की आम्ही घरी बनवतो, घरगुती आहे, गावावरून आणतो हा. आता जाणार ह्याच्यामध्ये चिकन मसाला.
चिकन मसाला.
हां, चिकन मसाला शक्यतो आम्ही थोडाच टाकतो, कारण बाकीचे घाटी मसाल्यामध्ये येतं सगळे मसाले.
अच्छा, पण हे तुम्ही बनवता, हे खायला कुठे मिळेल पब्लिकला?
कामोठे, सेक्टर 6, कामोठे, तेजूस किचन. हा आता आपलं वाटण भाजले चांगलं. तर आपण ह्याच्यामध्ये आता चिकनचा रस्सा टाकू.
ह्याच्यामध्ये जाणार कोथिंबीर. हे बघा, आता हे छान तयार झालं आहे, छान तरी सुटलेली आहे ह्याच्यामध्ये. चला, आता आपण चिकन थाळी लावूया. हे आपलं चिकन सुक्का आणि हे आपलं चिकन रस्सा. तरी बघा किती छान आले. हे आपलं अंडा करी, हे आहे चिकन आळणी, ही आपली तांदळाची भाकरी. आपल्याकडं ज्वारीची आणि बाजरीची भाकरी पण भेटते, चपाती पण भेटते. तुम्हाला काय हवं असेल ते ऑर्डर करू शकता. आणि हे सॅलड आणि हे आपली सोलकढी. हे आहे आपली तेजूस किचनची चिकन स्पेशल थाळी. या जेवायला.
तुफान एकदम. आणि ते पण प्रीमियम चिकनमधून आणून त्यांनी बनवला आणि एकदम हायजीन तर व्यवहार तुफान मेंटेन असतो. त्यांनी सांगितलं तुम्हाला काय काय आहे याच्यामध्ये. तुफान दिसतंय. आणि इकडे तांदळाची भाकरी, इकडे भरपूर काय आयटम आहेत आणि डबल रिपीट करणार नाही, ट्राय करूया मंडळी. आणि खूप सॉफ्ट आहे तांदळाची भाकरी, खूप सॉफ्ट आहे. इकडे आपण चिकन ग्रेव्ही ट्राय करूया आणि सातारी मसाले मंडळी. सुगंध जर आला ना तांदूळाला, इंद्रायणी राईस, आणि इंद्रायणी राईस तुम्हाला इथे मिळतो. तुफान जेवण, काही घ्या, व्हेज नॉनव्हेज अगदी उत्तमच. आपल्या कामोठ्यामध्ये तेजू किचन, सेक्टर नंबर 6, गुगलला सर्च करता ते मिळून जाईल. खाली ॲड्रेस देईल, मोबाईल नंबर देईल. या ट्राय करा आणि या मस्त सातारच्या अशा घाटी मसाल्यामध्ये बनलेल्या थाळीचा आनंद घ्या. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो tata, bye, take care, see you.